सतेज पाटील यांनी दिला थेट इशारा अलमट्टी उंचीवर तोडगा न निघाल्यास थेट अलमट्टीवर देणार धडक अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत महाराष्ट्र सरकारने तोडगा न काढल्यास थेट अलमट्टीवर धडक देऊ असा इशारा काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी दिला अलमट्टी धरणाच्या उंचीविरोधात कोल्हापूरच्या उदगाव टोल नाका येथे सांगली कोल्हापूर मार्गावर चक्का जाम आंदोलन करण्यात आलं होतं यावेळी ते बोलत होते सुमारे दोन तास को लापूर जाम करने दाला। या ठिकाणी सांगली कोल्हापूर महामार्गावर चक्काजाम करण्यात आला यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती तर आलमट्टीच्या उंचीवाढीबाबत महाराष्ट्र जलसंपदा खात्याकडून एकवीस मे रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे मात्र या बैठकीला आमदारासह सर्वपक्षीय अलमट्टी धरण कृती समितीला निमंत्रण नसल्याने सतेज पाटलांनी आक्रमक भूमिका घेत थेट रस्त्यावर ठिया मांडला यावेळी आमदार विश्वजित कदम खासदार विशाल पाटील आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह नेत्यांनी देखील रस्त्यावर ठान मांडत जोपर्यंत लेखी बैठकीसाठी लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार अशी भूमिका घेतली त्यामुळे प्रशासनाची चांगली धावपळ उडाली त्यानंतर अखेर जलसंपदा विभागाकडून बैठकीचा लेखी निमंत्रण देण्यात आल्यानंतर हे चक्काजाम आंदोलन मागे घेण्यात आले अनमतीच्या संदर्भात जी भूमिका घेतलेल्या त्या संदर्भात तिथं सर्व पक्षीय चक्काजाम आंदोलन होतं त्यामध्ये सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील सांगली सातारा कोल्हापूरचे लोक असतील हे सगळे आम्ही उपस्थित होतो आणि राज्य शासनानं निर्णायक भूमिका घ्यावी फक्त घोषणा न करता त्यामध्ये ठोस अशी भूमिका घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे आणि म्हणून आजच्या चक्काजाम आंदोलनानंतर राज्य शासनानं एकवीस तारखेला साडेतीन वाजता बैठक या ठिकाणी बोलवलेले लेखीपत्र ले ले आम्ही वर्तमानपत्रात वाचत होतो बैठक आहे परंतु लेखीपत्र नव्हतं त्यांनी लेखीपत्र दिलेलं आहे आमचं आंदोलन थांबण्यास विनंती केलेलं आहे आमची भूमिका एवढीच आहे की राज्य शासनानं कणखरपणे केंद्रामध्ये ही भूमिका मांडावी जेणेकरून पुराचा धोका आमच्या तीन जिल्ह्यावरचं संकट हे दूर होईल जाऊन बैठकीला नाही नाही हे आंदोलन सर्व आहे आम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी ते मी काही मी अनेकांना फोन करून स्वतः सांगितलं हे सर्वपक्षीय आंदोलन आहे सगळेजण आपण यामध्ये या आणि त्यामुळं सरकारमध्ये सत्ताधारी आमदार असू देत किंवा आम्ही असो आमच्या सगळ्यांची भूमिका या ठिकाणी ठाम आहे की हे उंची वाढली नाही पाहिजे त्यामुळे सगळेच ही भूमिका मांडतील अशी आम्हाला खात्री आहे येत्या बैठकीला जर का तोडगा निघाला नाही तर तुमचं पुढचं नाही आमचं ऑलरेडी या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी आलमट्टीवर धडक मारण्याची सुद्धा आमची तयारी असतो कमिटी नाही वडनेरी कमिटीच्या अहवालामध्ये काही जे निकष आलेले आहेत किंवा काही गोष्टी आलेल्या आहेत त्या काही योग्य असतील परंतु आलमट्टी बाबतीत त्यांचं जे काय या ठिकाणी अभ्यास आहे मी त्यांच्या अभ्यासावर बोलणार नाही ते सिनियर अधिकारी राहिलेले आहेत परंतु आमचं दुमत आहे त्या आलमट्टीच्या विषयावर त्यांनी जे म्हटलेलं आहे की पुराचा फटका बसणार नाही त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं दुमत आहे त्यामुळे त्या कमिटीचा अहवाल कुठंतरी कर्नाटक सरकार उद्याच्या भविष्यकाळात देईल त्यामुळे तो वडनेरी कमिटी रद्द ही भूमिका शासनाने घ्यावी कर्नाटकमध्ये देखील काँग्रेसचे